नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 9 नोव्हेंबर 2024 आणि काल उशिरापर्यंत अपडेट झालेले कापसाचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कापूस बाजारभावामध्ये काही बाजार समित्यांमध्ये जबरदस्त वाढ बघायला मिळालेली असून येत्या आठवड्यामध्ये कापूस बाजारभाव 8500 रुपयापर्यंतही जाण्याची शक्यता आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये काय बाजारभाव निघाला तर पहिली बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर होता 7065 रुपये आणि सर्वसाधारण दर 7030 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नंदुरबार, कमीत कमी दर 6550 रुपये, सर्वसाधारण दर 7200 आणि जास्तीत जास्त दर 7355 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुलगाव, जिल्हा वर्धा, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7180 रुपये आणि सर्वसाधारण दर 7060 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती काटोल, जिल्हा नागपूर, कमीत कमी दर आहे 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7180 रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण दर निघालेला आहे 7100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरेड, जिल्हा नागपूर, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, कमीत कमी दर 6970 आणि सर्वसाधारण दर 7030 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सिंधी सेलू, कमीत कमी दर 6950, जास्तीत जास्त दर 7250 आणि सर्वसाधारण दर 7200. त्यानंतर अकोला जिल्हा, जास्तीत जास्त दर 7500 रुपये, कमीत कमी दर 7000 आणि सर्वसाधारण दर 7200. त्यानंतर अकोट, जिल्हा अकोला, जास्तीत जास्त सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव 7800 रुपये, कमीत कमी दर 7200 आणि सर्वसाधारण दर निघाला आहे 7480 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले सध्या मिळत असलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.